पुन्हा एकदा आपण उज्ज्वल निकम यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही तांत्रिक कारणास्तव त्यांचा संपर्क तुटलेला आहे. आत्ताच्या घडीची मोठी बातमी, मालेगाव बॉम्बस्फोट खटल्यात सातच्या सात आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. सतरा वर्षानंतर अखेर या स्फोटाचा निकाल लागलेला आहे आणि प्रमुख आरोपी साध्वी प्रज्ञा सिंग, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित, त्याचबरोबर रिटायर्ड मेजर रमेश उपाध्याय यांच्यासह आणखी चार आरोपी म्हणजे एकूण सात आरोपींना निर्दोष मुक्त करण्यात आलेले आहेत. पुन्हा एकदा आपण जाऊयात, उज्ज्वल निकम आपल्यासोबत आहेत. निकम सर, हा निकाल तुम्ही ऐकलेला आहे, काय पहिली प्रतिक्रिया आहे, कुठे त्रुटी राहून गेल्या?
या खटल्यामध्ये बरेचसे साक्षीदार आणि कोर्टामध्ये साक्ष दिलेली नाही, याचा अर्थ ते फुटलेले आहेत.
हम्म
म्हणजे जी त्यांची मूळ पोलिसांची जबानी होती त्याच्यापासून त्यांनी वेगळं सांगितलेलं आहे.
हम्म
नंबर दोन, या खटल्याला लागलेला विलंब हा एक महत्वाचा कारण आहे.
हम्म
नंबर तीन, यामध्ये दोन्ही दोन वेगवेगळ्या एजन्सीजने काम केलंय आणि दोन वेगवेगळ्या तपास यंत्रणा ज्या वेळेला एखादा गुन्ह्याचा तपास करतात त्या वेळेला त्या तपासामध्ये मतभिन्नता असते.
हम्म हम्म हम्म
याचा परिणाम असा झाला की आरोपींना देखील त्याचा संशयाचा फायदा मिळून आरोपींची मुक्तता झाली.
पण निकम सर, हा जो एक मुद्दा महत्वाचा आज कोर्टाने निरीक्षण नोंदवलं ते म्हणजे युएपीए लावणं योग्य ठरत नाही अशा स्वरूपाचं एक निरीक्षण नोंदवलेलं होतं. या निरीक्षणाकडे कसं बघता? कारण जर दहशतवादी कृत्य असेल, देशविघातक कृत्य असेल तर त्यात हे कलम लागू करणं ही तपास यंत्रणांची चूक होती.
मी यावरती भाष्य करणार नाही कारण मी पूर्ण निकालपत्र ते वाचलेलं नाही, परंतु ज्या अर्थी कोर्टाने त्यांना त्या आरोपाखालून निर्दोष सोडलेला आहे तर ते कोर्टाचं ते मत असू शकेल, परंतु संपूर्ण निकालपत्र वाचल्यानंतरच यावरती कळू शकेल.
हम्म निकम सर, अजून हा हा बोला बोला.
परंतु एक गोष्ट, हा बोला, नाही बोला,
नाही, यात आणखीन एक निरीक्षण नोंदवलं की संशय हा पुरावा असू शकत नाही आणि परिस्थितीजन्य पुरावे गोळा करण्यास किंवा ते पुरेसे नाही आहेत असं निरीक्षण नोंदवलंय. अशा प्रकारच्या केसेस तुम्ही सुद्धा हाताळलेल्या आहेत. अशा वेळेला परिस्थितीजन्य पुरावे हे किती महत्वाचे असतात आपल्याला माहिती आहे. या केसमध्ये हा बोला.
ज्या वेळेला एखादा हा यामध्ये सांगा, ज्या वेळेला एखादा खटला हा परिस्थितीजन्य पुराव्यावरती आधारित असतो त्यावेळेला पुराव्याची साखळी निर्माण करावी लागते, कोर्टात सिद्ध करावे लागते आणि ती साखळी अशी अनब्रेकेबल पाहिजे की या आरोपींशिवाय कोणीही ते दुष्कृत्य केलं नाही असं सिद्ध करावं लागतं.
हम्म हम्म
दुर्दैवाने किंवा सुदैवाने असेल कोणाच्या आरोपींच्या सुदैवाने, दुर्दैवाने प्रॉसिक्युशनच्या ह्याच्याने हे तसं सरकारी पक्ष सिद्ध करू शकला नाही, ही गोष्ट स्पष्ट आहे.
हम्म Nikam sir, दोन तीन महत्वाचे मुद्दे होते या केसमध्ये आणि त्या दोन तीन महत्वाच्या मुद्द्यावर पूर्ण ही केस उभी होती. उदाहरणार्थ अभिनव भारत संघटनेचा यामधला सहभाग, साध्वी प्रज्ञा सिंग हिची मोटरसायकल आणि परिस्थितीजन्य पुरावे, या तीनही टप्प्यावर किंवा युएपीए लावणं, मोक्का लावणं, या चारही टप्प्यावर कोर्टानं विरोधी मत नोंदवलेलं आहे. तपास यंत्रणांना हा किती मोठा झटका मानला जातोय? तपास यंत्रणांना परीक्षण करण्याची गरज आहे का? कारण सेव्हन इलेव्हन मध्ये सुद्धा हाच सगळा प्रकार दिसून आला होता.
काय कोर्टाने हे मत जरी नोंदवलेलं असलं तरी निकालपत्रात काय त्याचा उहापोह केला आहे हे पाहिल्याशिवाय त्यावर भाष्य करता येणार नाही. परंतु एक गोष्ट मात्र नक्की, यातील आरोपी आम्ही निर्दोष आहोत, अर्थात प्रत्येक खटल्यातील आरोपी निर्दोष असल्याचा दावा करतात असं त्यांचं म्हणणं होतं. पण याउलट सरकारी पक्षाचं म्हणणं होतं की नाही. पण त्यानंतर इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीला तसे काही पुरावे मिळून आलेले दिसत नाही. निकालपत्रामध्ये न्यायालयाने या सगळ्याबद्दल काय म्हटलेलं आहे हे तपासून बघितलं पाहिजे.
निकम सर, एक प्रश्न माझा आहे की या सेव्हन इलेव्हन प्रकरणानंतर आपण बघितलं होतं की लगेचच सरकारनं उच्च वरिष्ठ न्यायालयामध्ये दाद मागितलेली होती. या केसमध्ये आतापर्यंतची निरीक्षण कोर्टाची पाहता, जी तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहेत ती पाहता तुम्हाला असं वाटतं का की या केसमध्ये पोटेन्शियल आहे आणि या केसमध्ये सुद्धा वरिष्ठ कोर्टात जाण्याची गरज आहे? एक विधिज्ञ म्हणून तुमचं मत.
नाही नाही असं आहे की निकालपत्र वाचल्याशिवाय यावरती भाष्य करू शकत नाही, एवढंच करण्याकरता. अपील जर करायचं असेल तर निकालपत्र हे मध्ये योग्य म्हटलेलं आहे का हे तपासावं लागतं.
हम्म
जर न्यायाधीशांच्या निकालपत्रामध्ये या गंभीर स्वरूपाच्या जर त्रुटी असतील किंवा चुका झाल्या असतील तर अपील करूनही काही उपयोग होत नसतो.
हम्म
त्याच्यामुळे आता हे सक्षम तपास यंत्रणेला निर्णय घ्यावा लागणार आहे की आपण जो दाखल केलेला पुरावा होता हा पुरावा तेवढा सक्षम होता का नाही, आणि तो निर्णय तेथील सरकारी वकील आणि तपास यंत्रणेचे अधिकारी यांना घ्यावा लागेल.
हम्म माझे सहकारी आहेत राहुल कुलकर्णी, त्यांना काही प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत. राहुल.
निकम निकम सर, एक महत्वाचा मुद्दा आहे की बिलावल भुत्तो असतील किंवा पाकिस्तानकडनं सातत्यानं मालेगाव आणि समझोता एक्सप्रेसमधल्या स्फोटाचा उजव्या विचारसरणीच्या मंडळींनी केलेला बॉम्बस्फोट असा उल्लेख करून किंवा दहशतवादी कृती म्हणून त्याचा उल्लेख केला जातो. आत्ताच नांदेडचा निकाल आला आणि आता मालेगावचा निकाल आलाय. तुम्ही कसं बघता की तो जो सोकॉल्ड उजव्या विचारसरणीच्या दहशतवादाचा मुद्दा त्या काळातनं फार प्रचलित झाला होता, त्याचाही आता निकाल लागलाय?
बघा, कोणत्याही आरोपीला जात, धर्म, पंथ त्याचा हा न्यायालय विचार करत नसतं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपली प्रसिद्धी व्हावी याकरता देखील काही आरोपी अशा प्रकारचा आधार घेत असतात. तिसरी महत्वाची गोष्ट, यांना हे उजव्या विचारसरणीचे, डाव्या विचारसरणीचे आहे, यामध्ये तपास यंत्रणालाही काही काडी मात्र संबंध असतो किंवा न्यायालयालाही संबंध असतो.
त्याच्यामुळे न्यायालयाने न्यायालयात दाखल केलेला पुरावा हा एक भाग आणि तो पुरावा सिद्ध करता आला किंवा नाही हा दुसरा भाग. आणि जर दुसरा भाग जर सिद्ध करता येत नसेल तर परिणाम न्यायालयाच्या हातात काही नाही. आणि जर समजा न्यायालयाचा निर्णय चुकीचा वाटत असेल तर तपास यंत्रणेला याबाबत निर्णय घ्यावा लागेल, अपील करायचा का नाही.
सर, पण त्याच्यामध्ये काय झालं की सुशील कुमार शिंदे गृहमंत्री असताना आणि पी चिदंबरम पी चिदंबरम गृहमंत्री असताना ही जी कॉईन केलेली टर्म होती ती संसदेच्या पटलावरती पण आली, त्याचे राजकीय परिणाम पण बघितले.
निकम सर, एक प्रश्न. हा
तुम्हाला पुन्हा एकदा मला तेच विचारायचंय की आता त्या सगळ्या संदर्भामध्ये साध्वी प्रज्ञासिंह वगैरे मंडळींनी जे म्हटलं होतं की काँग्रेसनी जाणीवपूर्वक एका विचारसरणीला त्रास द्यायचा ह्या दृष्टीने केलेली ही कृती आहे, तुम्हाला असं वाटतं की आज मागे वळून बघताना की त्यावेळेला असा काहीतरी प्रयत्न सुरू होता आणि आपले जे तत्कालीन गृहमंत्री आहेत त्यांना सुद्धा या अपयशाचं धनी केलं पाहिजे?
नाही, हे बघा, लक्षात घ्या, मी यावरती निकालपत्राचं वाचन केल्याशिवाय खरोखर आरोपींच्या विरुद्ध खरा होता खटला की खोटा होता यावरती भाष्य करू शकत नाही. त्याच्यामुळे कोणी याच्यावरती काय म्हणणं मांडलं आहे याच्यावरती मला काही लिगल कॉमेंट करता नाही येणार. ठीक आहे.
निकम सर, एक शेवटचा प्रश्न आहे माझ्याकडनं की तुम्ही आता उल्लेख केला की दोन तपास यंत्रणा आणि त्यातली मतभिन्नता कदाचित या केसच्या आड आली असावी किंवा हा निकाल त्यामुळे लागला असावा. यापूर्वी सेव्हन इलेव्हन मध्ये सुद्धा हाच प्रकार बघितला होता आपण. तुम्हाला असं वाटतं का की सरकारकडनं जे घाईघाईत निर्णय गेले होते त्या घेतले गेले होते त्यावेळेला आणि दोन तपास यंत्रणांचा यात समावेश करणं ही एक चूक होती?
नाही, नुसतं दोन तपास यंत्रणेचं नाही. काय लक्षात घ्या, आरोपी योग्य पकडणं हे फार महत्वाचं आहे.
हम्म
हल्ली कुठलीही भीषण घटना घडली की प्रसार माध्यम देखील आरोपी मिळाला नाही, सापडला नाही याचं काही वेळेला तपास यंत्रणा हे मानसिक ओझं घेतं आणि मानसिक ओझं ज्या वेळेला आपल्या अंगावरती घेत असते तपास यंत्रणा, त्यावेळेला काही वेळाला न कळत घिसाड घाई घाई होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. आणि म्हणून दोन गोष्टी महत्वाच्या असतात की तपास यंत्रणेना शास्त्रशुद्ध तपास करू देणं आणि दुसरी गोष्ट तपास यंत्रणेच्या तपासात कोणीही ढवळाढवळ करू नये. परंतु बऱ्याच वेळेला मीडिया ट्रायल देखील होत असते.
आता एक आता एक निरीक्षण वकील आरोपींच्या वकिलाने नोंदवलं. त्यांचं असं म्हणणं होतं की काही राजकीय स्टेटमेंट त्यावेळेला केली गेली होती आणि त्यामुळे तपास यंत्रणा कदाचित मिसगाईड झाल्या असता असाव्यात, काही तपास यंत्रणांवर यामुळे दबाव आला असावा आणि कदाचित त्यामुळे हा
नाही, याला हे बघा, याला याला मी काही महत्व देत नाहीये, असे आरोप होतच राहणार.
हम्म
त्याच्यामुळे ते निकालपत्र वाचल्यानंतर मी सविस्तर तुम्हाला कॉमेंट करतो. धन्यवाद.
अगदी धन्यवाद धन्यवाद निकम सर दिलेल्या या सगळ्या केलेल्या या विश्लेषणाबद्दल. आपण पाहतोय की उज्ज्वल निकम यांचं मत आहे. तीन महत्वाचे मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत. एक म्हणजे कोर्टात साक्ष दिलेली ती दिलेली नव्हती, त्यामुळे ती साक्ष टिकली नाही, साक्षीदार फिरले होते.
विलंब हे एक महत्त्वाचं कारण होतं आणि तिसरं म्हणजे दोन तपास यंत्रणांमधली मतभिन्नता कदाचित या कोर्टात या खटल्याच्या आड आली असावी. आपण